दहावीमध्ये ब्याण्णव टक्के गुण मिळाले म्हणून घरच्या लोकांनी खूप स्वप्न पाहिले की मुलीला आता आपण डॉक्टर करायचं. त्यासाठी इलेवन ट्वेल्थला ते गावाच्या बाहेर जाऊन तिला चांगली ट्युशन लावतात, चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करवतात आणि तिच्या अभ्यासाला सुरुवात होऊन जाते. बाबा रोज तिला विचारतात, आज काय केलं, कुठल्या परीक्षेमध्ये किती गुण मिळालेले आहेत. आणि ती मुलगी शाळेचं, कॉलेजचं, ट्युशनचं आणि नीटचा सराव हे करत राहिलेली. अशातच सॅटर्डे संडेची सुट्टी येते आणि तिला आपल्या अभ्यासाचा ताण कमी करायचा असतो, तिला थोडं शांत व्हायचं असते आणि रिलॅक्स होऊन ती परत मंडेपासून अभ्यासाला सुरुवात करणार होती. हा तिच्या डोक्यामध्ये प्लॅन होता आणि ह्याच्यासाठी ती आपल्या घरी म्हणजे गावाला गेली आणि तिला शांती मिळावी म्हणून ती गावाला गेली आणि ती कायमचीच शांत झाली. नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही महाराष्ट्राच्या सांगलीची. सांगलीमध्ये नेलकरंजी हे गाव, ह्या गावामध्ये धोंडीबा भोसले, त्यांची पत्नी प्रीती भोसले आणि त्यांचे बाबा असं कुटुंब राहत असतात. धोंडीबा हे खाजगी शाळेमध्ये प्रिन्सिपल होते. त्यांची पत्नी प्रीती ही तिथे सरपंच होती, माजी सरपंच होती आणि त्यांचे बाबा जे होते ते पोलीस पाटील होते तिथले गावचे. आणि ज्या शाळेमध्ये धोंडीबा मुख्याध्यापक होते त्याच शाळेमध्ये ते उप उपाध्यक्ष या पदावरती पण होते. सुशिक्षित घराणं आणि गावामध्ये नावाजलेलं आणि शिक्षण क्षेत्रामध्ये जुळलेलं ते घराणं असल्यामुळे मुलीने जेव्हा ब्याण्णव टक्के गुण मिळवले तेव्हा सगळ्यांना असं वाटलं, कारण गावामध्ये ब्याण्णव टक्के गुण आणि गावामध्ये ती प्रथम आली होती, तिचा पहिला क्रमांक गावात आला होता, त्यामुळे सगळ्यांनी तिच्या बाबतीत बरेच स्वप्न पाहिले होते आणि सगळ्यांनी म्हणजे धोडीबा धोंडीबांनी हे ठरवलं होतं की आता तिला आपण डॉक्टर करायचं. आणि मुलगी पण आईवडिलांच्या इच्छेला मान देऊन डॉक्टर व्हायला तयार झाली आणि त्यासाठी तिला गावाच्या बाहेर म्हणजे शहरामध्ये नेऊन ठेवलं. तिथे हॉस्टेलमध्ये ती राहायची. तिथे ती कॉलेजचं शिक्षण करायची, कॉलेजला जायची, नीटची तयारी करायची, त्याची ट्युशन क्लासेस होते आणि सराव परीक्षा आणि जे काही बारावीच्या मुलांना करावं लागते ते सगळं टेन्शन घेऊन ती करत होती. कारण तिच्यामध्ये हे होतं की मला चांगल्यात चांगलं करायचं आहे, त्यामुळे आणि मार्क्सचं टेन्शन. आणि घरी बाबा पण रोज फोन करून तिला विचारायचे की आज काय केलं तू, कुठल्या सब्जेक्टचा किती अभ्यास झाला तुझा, सराव परीक्षेमध्ये तुला किती मार्क्स पडले, हे सगळं ते रोजच विचारायचे. आणि आता ती घरी आली असल्यामुळे बाबांनी परत तिला तेच विचारलं की तुझा अभ्यास कसा सुरू आहे. तिने सांगितलं की मी करते आहे, जेवढं माझ्याच्याने जमते आहे तेवढं मी करते आहे. बाबांनी जेव्हा तिला रागून रागून विचारलं तेव्हा ती म्हणाली की बाबा, मला सराव परीक्षेमध्ये थोडे कमी मार्क्स पडलेले आहेत, पण मी करून घेईन. पण यावरती बाबांना खूप राग आला. ते म्हणाले की तुझ्यावरती आम्ही इतका पैसा खर्च करतो, तुला बाहेर शिकवतो आहे आणि तुझ्या ट्युशनमध्ये, तुझ्या खाण्यामध्ये, येण्या जाण्यामध्ये किती तुझ्या मागे पैसा खर्च होतो आहे आणि तुला कमी मार्क्स कसे काय पडू शकतात, आम्ही तुला एवढ्या फॅसिलिटीज देतो आहे, तर तुला मार्क्स पण चांगलेच आणायला हवेत ना, असं त्यांचं बोलणं सुरू होतं. आता मुलीला पण राग आला. ती म्हणाली, पप्पा तुम्हाला पण तर कमीच मार्क्स पडायचे ना, जर तुम्हाला चांगले मार्क्स मिळाले असते तर तुम्ही कलेक्टर नसते का झाले, तुम्ही का बरं साधे शिक्षकच झाले. या गोष्टींचा तिच्या पप्पांना खूप राग आला आणि त्यांनी तिला मारहाण करायला सुरुवात केली. मारहाण खूप जास्त झाली तेव्हा तिची आई मध्ये आली आणि म्हणाली की अहो सोडून द्या तिला, नका मारू. शाळेच्या प्रिन्सिपलला खूप राग येतो की मुलगी उलटून उत्तर देते, पण जेव्हा पत्नी समजवते तेव्हा ते बाजूला होतात आणि मारणं सोडून देतात. पण थोड्या वेळाने परत पप्पांचं लेकीसोबत वाद होतो आणि तो वाद इतका जास्त होतो की आता त्यांचं संतुलन तुटते, सुटते आणि ते बाजूला दंडा पडलेला असतो ते उचलतात आणि त्याच्याने तिला मारायला सुरुवात करतात. आणि इतका अनावर त्यांचा राग असतो की ते भरपूर तिला मारतात आणि मारता मारता हात तर चालवतातच ते, पण सोबत त्यांचा पाय पण चालत असतो आणि तो पाय मुलीच्या पोटावरती खूपदा ते पोटावरती मारत असतात. त्यामुळे मुलगी बेशुद्ध अवस्थेत जाऊन पोहोचते, पण तरी पप्पांना त्याचं काहीच वाटत नाही आणि ते तिथून निघून जातात. मुलगी बेशुद्ध पडलेली असते. ती रात्र ती तशीच पडून राहते. दुसऱ्या दिवशी तिचे पप्पा, म्हणजे योगा डे असतो दुसऱ्या दिवशी, तर ते आपल्या शाळेत जातात. तिथे असे वागतात जणू काही झालंच नाही. तिथे योगा डेचा कार्यक्रम खूप चांगल्याने ते लोकं सेलिब्रेट करतात आणि मग नंतर ते घरी परत येतात. जेव्हा घरी परत येतात ते, तेव्हा आता पण मुलगी त्यांना बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसली. आता त्यांना थोडा थोडी भीती वाटते, आता त्यांना थोडीशी काळजी वाटते आणि ते आपल्या मुलीला घेऊन सांगलीच्या हॉस्पिटलला जातात. सांगलीच्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती डॉक्टर त्यांना त्या साधनाला आतमध्ये घेतात, पण त्याच्या आधीच ती गेलेली असते. डॉक्टर विचारतात की काय झालं हिला, तर बाबा आता थोडे घाबरलेले, ते म्हणतात की काही नाही, ती बाथरूममध्ये बेशुद्ध अवस्थ बेशुद्ध झाली ती, तिला चक्कर आला आणि ती पडली आणि तिला जखमा झाल्या. तर असं म्हणतात ते आणि स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतात, पण कुठेतरी त्यांना भीती वाटलेलीच असते. पोलिसांनी आता पोलिसांनी म्हणण्यापेक्षा आधी डॉक्टरांनी तिला पोस्टमार्टमसाठी पाठवलेलं आणि तिचं जेव्हा पी एम रिपोर्ट येतो तेव्हा तिथे हे कळून येते की हिला बेदम मारहाण झालेली आहे आणि त्याच्याच त्या जखमा, त्याचंच ते व्रण तिच्या शरीरावरती दिसते आहे. हे पी एम रिपोर्टमध्ये कळलेलं. आता साधनाची आई प्रीती ही पोलीस स्टेशनला जाते आणि ती एफ आय आर करते आणि म्हणते की माझ्या पतीनेच माझ्या मुलीला मारून टाकलेलं आहे, तिला इतकं मारलेलं आहे त्यांनी की ती तिचा मृत्यू झाला. ही गोष्ट जेव्हा पोलिसांना कळते तेव्हा ते धोंडीबाला घेतात, पकडतात आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. आता धोंडीबा पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. छोट्याशा स्वप्नांसाठी त्यांनी आपल्या मुलीला मारून टाकलं. मुलगी पण हुशार होती, ब्याण्णव टक्के तिला मार्क्स मिळालेले होते. ती म्हणाली होती की मी पप्पा चांगलं करील. ती सराव परीक्षाच होती, फायनल एक्झाम पण नव्हती. पण इन केस जर फायनल एक्झाममध्ये पण जर तिला कमी मार्क्स पडले असते तर तरी पण काही मुलीचा जीव आपण गमावू शकत नव्हतो. मार्क्सची तुलना आयुष्याशी कधीच करता येत नाही. हे सुशिक्षित फॅमिलीला कळलं नाही. हे सुशिक्षित टीचर होते जे दुसऱ्यांचं आयुष्य घडवत होते, पण त्यांनी आपल्या मुलीलाच आपल्या मुलीचंच आयुष्य त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलं, मारून टाकलं.